Hi hello friends, Priyanka blog मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. इकडे सोनाक्षीचे चाललेत केस करायचे. पटकन उरक, पप्पाचा फोन येणार आता दहा मिनिटात. पप्पा काय बोलले, दहा मिनिटं लागेल फक्त, आहे की नाही? देऊ का मी केस करून?
नको.
इकडं दिवेश सूच पुसतोय. चल, झालं का रे? दीदीचं झालं का? हा चल, पप्पाचा फोन येणार आता. तर सोनाक्षीचे पप्पा आता ना बाहेर गेले. आम्ही आता बाहेरच चाललो. दहा मिनिटांनी आम्हाला खाली यायला सांगितले, तर दहा मिनिटांनी चाललोय आता आम्ही खाली. फोन आल्यावर लगेच आम्हाला खाली जायचंय. तर बघा आमच्या इकडचे मस्त संध्याकाळ, संध्याकाळच्या सहा वाजलेत. कसं वातावरण आहे आमच्या इकडं. आणि इकडं माझ्या गुलाबाला मस्त दोन फुलं आलेत, रेड फुलं आलेत, किती छान वाटतात बघा, सुंदर दिसते ते एकदम मस्तपैकी.
हाय फ्रेंड्स, बघा आता मी रेडी झाले. आता आम्ही चाललो बाहेर फिरायला. चला.
ते इकडं दिवेश सूज घालतोय.
चला.
चल चल दीदी.
बघा आमच्या झाडाला किती भारी फुल आलंय.
दाखवलंय ना मी फुल.
दाखव ना.
हा लावते, चला. कोणचं आवडले?
दाखव, मी दाखवते त्यांना.
नाही थांब. छान वाटते का दीदी? आवड छान लागते का?
मला वाली तू कधी पिली नाही का?
बघ आता इकडून दिसतंय. आता सूज घ्यायचा ना दादाला? दादा कसा सूजचा कलर कसा घेणार आहे?
ब्लॅक नाही तर ग्रे.
हा ब्लॅक नाही तर ग्रे.
ब्लॅक नाही तर ग्रे.
सोनाक्षी तिला पण घ्यायचा आहे सूज. अरे तुला कोणता कलरचा? पण आता नाही घ्यायचा, तुला नंतर घ्यायचा. आता दादाचा बर्थडे आहे ना, म्हणून दादासाठी शॉपिंग चालली आहे. है ना? कपडे घेतले, आता शूज घ्यायच्या. खुश होणार ना? खुश व्हायची ना? हा.
बर्थडे तर घ्यायचाच आहे ना, बर्थडे तर घ्यायला लागेल ना.
हा? तुला पण घे. तर हे आमचं उल्हासनगरचं दोन नंबर मार्केट आहे. पुढं किती गर्दी आहे. हा हा ना, लय गर्दी आहे पुढं, रिक्षा जायला जागा नाही. चल उतर.
पकड.
हे घे दीदी, ते फ्रँकी यांना पाठवलं ना.
ए मामा पकड फ्रँकी आणखी.
तू नाही खाणार बटर पापडी?
पाणी पडलं.
स्वादिष्ट आणि टेस्ट.
उल्हासनगरची आमच्या फेमस बटर पापडी आहे. तर दिवेशला दिवेशला कपडे घेऊन घेतले आम्ही आणि आता मस्तपैकी बटर पापडी खातो. अंधारामध्ये काय व्यवस्थित दिसत नाहीये. आम्ही आमच्या ऑटो मध्ये बसलेलो आहे. सोनाक्षी इकडं काय फ्रँकी खाती ना, काय बोलते त्याला?
फ्रँकी.
फ्रँकी. हा, फ्रँकी खाते.
तिथे सुटायला लागली फ्रँकी कसं खायची?
व्यवस्थित पकड ना. आणि मी बटर पापडी खाते. बर्थडेला टाइम आहे ना आणखीन आज, आणि किती दिवस?
चार दिवसांनी आहे ना ते आज पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. बघितलं तर काय होणार आहे? काय हे होणार आहे का?
रसमलाई.
रसमलाई वरती वरतून वरतून टाक.
असं हो. एक चॉकलेट. कोणचा केक घेणार आहे? चॉकलेट वाला? हा वाला घेतला का?
ये.
घे.
अरे भाई, टाका रे सॉस.
बस बस. भेटो भेटो.
पार्टी मजा आली.
तुम्हाला पण घ्या.
मम्मी, एक केक खाईल.
दादाला एक घ्या ना पुढे प्लेट.
त्याला बोललो घे, नाही बोलतो तो.
घे ना दादा, घे ना प्लेट. चीज सँडविच.
तू कसा केक चॉकलेट फ्लेवर.
एक नंबर आहे.
केक कसा आहे?
भारी.
छान आहे का?
क्रीम भारी घातलेला.
सँडविच नाही खाणार तू? छान आहे ना? आम्ही खूप दिवसाच्या नंतर आज बाहेर आलो. मस्त एन्जॉय केला बाहेरच खाऊन आहे ना. आता आप- आपण घरातच बनवतो ना सँडविच, बाहेर नाही येत आम्ही खायला, पण आज बाहेर आलो. सोनाक्षीने काही नाही खाल्लं जास्त. काय खाल्लं सोनाक्षी?
नाही आणि केक.
फ्रँकी आणि केक खाल्ला. आणि मी काय ह्याच्यात थोडासा इथंच ठेव. सगळा कुठं खाल्लं?
माझा बर्थडे त्याला
दादाचा बर्थडे, दादाच्या बर्थडेच्या आधीच पार्टी चालली आपली, है ना दादा?
हम्म.
बर्थडेच्या आधीच पार्टी, कारण की पप्पाला त्या दिवशी सुट्टी नाही ना, त्याच्यामुळे आम्ही अं, पहिलंच पार्टी करायला लागलो. दिवेशच्या पप्पाला सुट्टी नाहीये त्याच्या बर्थडेच्या दिवशी, त्यामुळं बाहेर यायला काय आम्हाला जमणार नाही, म्हणून आम्ही आजच पार्टी करायला लागलो सर. तर सोनाक्षीने मस्तपैकी ना केक घेतला होता, पेस्ट्री आहे नाही, चॉकलेटवाली. आता काय राहिले? काय नाही राहिलं, तूच राहिलं ना बघायचं.
सूज राहिलाय.
तिकडे नाही भेटत ऑनलाईन.
ऑनलाईन नको, इकडंच बघ. ऑनलाईनचं पुन्हा कसं आहे माहिती का, रिटर्न करा, नाही आलं तर त्या- त्यासाठी आपलं इथंच बघ. आलोच ना मार्केट, मार्केटला आलो तर बघ ना इकडं. मजा आली आज? सोनाक्षी, तुला मजा आली का? सोनाक्षीने काय खाल्लं नाही?
केक कुठं ठेवा?
केक दादानी खाल्ला
पप्पांना नाही दिला.
पण नाही खाल्ला. तर सो- दिवेशच्या बर्थडेची पार्टी आम्ही आजच केली.
तर बघ आता इथं शूज बघ, आवडतोय का कसं, कसला कलर घ्यायचा शूजचा?
कलरशी एवढा काय मतलब नाही, क्रॉस ट्रेनिंग शूज भेटायला पाहिजे.
जसं पटेल तसा घ्या. गर्दी कमी झाली का नाही झाली आणखी? इकडं अं, साडीच्या दुकानात
चालेल मॅडम.
रेड वाला रेड वाला आवडला होता का तुला? नाही आवडला?
कलर कलर थोडं जास्त
हा पण छान वाटतोय.
पण हे हे
तर चला, आमची शॉपिंग झाली. आम्ही शॉपिंग साठी गेलो होतो बाहेर. दिवेशचा ट्वेंटी नाईन ला बर्थडे आहे. त्याच्या पप्पाला सुट्टी नाही त्याच्या बर्थडेच्या दिवशी. हर वर्षी पप्पाला तुझ्या बर्थडेच्या दिवशी सुट्टी नसते ना. तर दिवेशचे पप्पा हर वर्षी त्याच्या बर्थडेला घरी नसतात, त्यांना सुट्टी नसती. आणि सोनाक्षीच्या बर्थडेला पण नसतात घरी, आहे ना सोनाक्षी? हा, तर मग आम्ही बर्थडे आम्हीच साजरी करतो. तर दिवेशचा मग आता बर्थडे म्हणून शॉपिंग केली मस्तपैकी. दिवेशला कपडे घेतलेत आणि शूज घेतलाय. दिवेशला विचारू आपण, तो खुश आहे का नाही? खुश आहे का नाही तो दिवेश?
आहे ना.
आहे ना?
Thank you.
हा हा तर दिवेशसाठी शॉपिंग केली आज. सोनाक्षीसाठी काय नाही केली, आता सोनाक्षीसाठी पण करायची. सोना दिवेशनी काय काय शॉपिंग केली ती दाखवतोय तो. दिवेश दाखव ना. हम्म, तर दिवेश दिवेशसाठी शॉपिंग बघा आता आम्ही हे काय केली. आज दिवेश लय खुश आहे. हम्म. ही दिवेशची बर्थडे शॉपिंग आहे. दिवेश दाखव काय घेतलंय तू बर्थडेला. तर दिवेशने बघा बर्थडेला टी शर्ट आणि जीन्स घेतली. आणि ह्याच्यामध्ये दिवेशने शूज घेतलाय. शूजचा कलर कसला दाखव. दिवेशने हे बघा ब्लॅक शूज घेतलेत, स्पोर्टचे आहेत ना, हा स्पोर्ट्स शूज घेतलाय. तर दिवेशच्या बर्थडे तर दिवेशच्या बर्थडेची शॉपिंग आमची झालेली आहे. आज आम्हाला पापडला पण सुट्टी होती म्हणून बाहेर जाऊन आलो आम्ही. तर आता उद्या आम्हाला पापड पण आणायचे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असता तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.